नमस्कार. तर महाराष्ट्रातील तमाम ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ओढ लागलेली आहे. नेमकं तिसरा इन्स्टॉलमेंट जे आहे, तिसरा हप्ता जो आहे तर तो लाडक्या बहीण योजनेचा नेमका कधीपर्यंत आपल्या खात्यात जमा होणार आहे. दोन हप्ते तर आपण बघितले होते की ऑगस्ट महिन्यात जवळपास पंधरा ऑगस्टच्या दरम्यान ते खात्यावर जमा झालेले होते दोन हप्ते सुरुवातीचे, आणि आता एकत्रित तीन हप्ते काही जणांचे जमा होणार आहेत किंवा मग काही जणांचा एक हप्ता जो आहे सप्टेंबरचा तो राहिलेला आहे किंवा काही जणांचे पूर्णचे पूर्ण तीन हप्ते जे आहेत ते राहिलेले आहेत. तर ते कशा प्रकारे जमा होणार आहेत आणि कधीपर्यंत जमा होणार आहेत तर तेच आपण आज बघणार आहोत. तर आपण आता बघू शकतो इथे माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी खुशखबर, पहा खात्यात किती वाजता येणार पंचेचाळीसशे रुपये. तर खात्यात किती वाजता किती तारखेला ते येणार आहे तर त्याची जी डेट आहे तर ती बहुतेक आलेली असावी, त्या बाबतीत आज व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर आपले महत्त्वाचे तीन प्रश्न आहेत की माझी लाडकी बहीण योजनेचे तिसऱ्या हप्त्याचे पैसे हे लवकरच मिळणार का आणि कोणत्या तारखेला आणि किती वाजता मिळणार, त्यानंतर पंचेचाळीसशे रुपये नेमकं कोणत्या महिलांना आहे ते मिळणार आहेत. तर असे आपले तीन प्रश्न आहेत. तर या तिन्ही प्रश्नांचे उत्तरं जे आहेत तर ते आपण सविस्तरमध्ये बघणार आहोत. तर आपण सर्वप्रथम जर बघितलं तर आपला जो तिसरा हप्ता आहे तर माझी लाडकी बहीण योजनेसाठी जवळपास एक कोटीहून अधिक अर्ज स्वीकारले गेलेले आहेत आणि तेव्हापासून आज राज्यभरातील महिला ज्या आहेत तर ते तिसरा हप्ता कधी येणार याची वाट बघत आहेत. तर त्यांच्या खात्यावर नेमकं तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी जमा होणार आहेत तर त्याची माहिती आता या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. नेमकं पात्र महिलांच्या खात्यावर तिसऱ्या हप्त्याचे पैसे जम कधी जमा होतील तर तेच आपल्याला बघायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन जे अपडेट असतील तर ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. तर बघूया आता नेमकं कधीपर्यंत आपल्याकडे पोहोचणार आहेत. तर हा हप्ता जो आहे तो कोणाला भेटणार आहे तर तिसरा हप्ता जो आहे हा त्याच महिलांना मिळणार आहे ज्यांचे बॅ बँक खातं जे आहे ते आधार कार्डशी जोडलेलं असणार आहे. काही जणांचं सुद्धा त्यामध्ये क्वेरी होती की दोन हप्ते जे आहेत सुरुवातीचे ते सुद्धा मिळालेले नव्हते, तर त्यामध्ये त्यांचा आधारचा इश्यू आलेला होता. आधार कार्ड त्यांचं बँक अकाउंटला लिंक नव्हतं, त्यामुळे तुमचं जर लिंक नसेल तर लवकरात लवकर ते लिंक करून घ्या, त्याशिवाय हे पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यात येणार नाही आहेत आणि डी बी टीसुद्धा तुम्हाला इनेबल करणं गरजेचं असणार आहे त्यासाठी, त्यानंतरच तुम्हाला ते पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यावर येणार आहेत. आणि पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम बऱ्याच महिलांना मिळालेली नाही आहे, तर त्या दोन्ही हप्त्यांचे जे पैसे आहेत तर ते तिसऱ्या हप्त्यात एकत्रितरित्या मिळू शकतात आणि थेट पंचेचाळीसशे रुपये चार हजार पाचशे रुपये जे आहेत ते तुमच्या खात्यावर जमा होऊ शकणार आहेत.
आणि एक ओव्हरव्ह्यू जर आपण बघितला तर योजना जी आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिंदे सरकारच्या या सरकारमध्ये ते आलेले आहे आणि अर्ज जे आहेत तर ते जवळपास दोन कोटींहून जास्त अर्ज आतापर्यंत आलेले आहे. कोणत्या तारखेला मिळणार तिसरा हप्ता तो अजून तारीख अद्याप त्यांनी अधिकृतरित्या जाहीर केली नाही आहे, पण काही सूत्रांकडून त्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे थोडीफार, तर ती माहितीच आपण आज बघणार आहोत. पैसे जे आहेत ते ऑनलाईन मिळणार आहेत आणि जी वेबसाईट आहे तर ती तुम्हाला लिंकमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही तुमच्या अर्जाचं जे अर्जाची स्थिती आहे तर ती तुम्ही तपासू शकणार आहात. नेमकं प्रलंबित आहे का, मंजूर झाला आहे का किंवा किती इन्स्टॉलमेंट आलेले आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या वेबसाईटला जाऊन तपासू शकणार आहात. तर कधी आणि किती वाजता हप्ता जमा होणार आहे तर सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न जो आहे तर तो आता उपस्थित झालेला आहे. आणि माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता जो होता तर तो चौदा ऑगस्ट रोजी एकत्रित पाठवण्यात आला होता. तेव्हापासून तिसरा हप्ता जो आहे त्याची वाट महिला बघत आहेत. सुरुवातीला योजनेचा जो हप्ता आहे तिसरा तर हा पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यावर पाठवला जाईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु अद्याप तिसरा हप्ता जो आहे तो जमा झालेला नाही आहे. त्यामुळे काही येत्या दोन तीन दिवसांमध्ये जमा होण्याची शक्यता फार दाट आहे. अधिकृत वेबसाईटवर अजून त्या तारखेबद्दल काही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही आहे, परंतु लवकरच दोन तीन दिवसात सुद्धा हे तिसरा हप्ता जो आहे तर तो महिलांच्या खात्यावर जमा केला जाऊ शकतो असं कळून येतंय. तर ती जी सगळी प्रोसेस असेल तर ती जवळपास संध्याकाळी चार वाजेच्या आत म्हणजे बँक बंद होण्याच्या आत पूर्ण करण्यात येणार आहे. आणि आपण त्यामध्ये बघितलं की आधार सीडिंग जे आहे ते बरेच जण शब्द वापरतात, तो तो नेमकं शब्द कशासाठी वापरला जातो, तर काही योजनेचे पेमेंट पाठवल्यानंतर सुद्धा महिलांनी अशी तक्रार केली आहे किंवा लाडक्या बहिणींनी अशी तक्रार केली आहे की पहिला आणि दुसरा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला नाही आहे. तर आधार सीडिंग म्हणजेच आपलं जे आधार कार्ड आहे तर ते बँकेशी लिंक त्यांनी करून घ्यायचं आहे, त्यानंतरच ते पैसे जे असतील तर ते तुमच्या खात्यावर जे आहेत जमा होणार आहेत. आणि तुम्हाला जर स्टेटस चेक करायचं असेल, मी आत्ताच सांगितलं होतं, तुम्हाला स्थिती जर चेक करायची असेल तर तुम्हाला स्टेप आहे थोड्याशा त्या फॉलो करावं लागणार आहेत. सर्वप्रथम तुम्ही लाडकी बहीणच्या अधिकृत वेबसाईट जी आहे ती तुम्हाला लिंकमध्ये देऊन देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही ती त्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकणार आहात. त्यानंतर अर्जदार लिंकवर क्लिक करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, लॉग इनवर क्लिक करून लॉग इन पेजमध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला तिथे ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे जे तुमचं स्टेटस असेल तर ते दिसणार आहे, नेमकं तुमचा अर्ज प्रलंबित आहे की सक्सेसफुल झाला आहे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला तिथे कळणार आहेत. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी बघू शकणार आहात.
तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्हाला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच नवीन नवीन अपडेट जे असतील त्याची अधिकृत तारीख जर जाहीर झाली तर ती आपल्या चॅनलवर नक्कीच कळवली जाईल. आणि नवीन नवीन अपडेट जे असतील लाडकी बहीण योजनेबाबत किंवा बाकीच्या जे योजना असतील तर त्यांच्याबाबत त्या योजनासुद्धा आपल्या चॅनलवर कळवल्या जातील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि.